रत्नागिरी जिल्हा म्हणजे महाराष्ट्राला मिळालेलं वरदानच म्हणावं लागेल. पूर्वेकडे सह्याद्रीच्या उंच उंच अशा अतूट रांगा, पश्चिमेला पसरलेला अथांग अरबी समुद्र, या दोन परिसरांमधील लहान मोठ्या दऱ्या आणि त्यामध्ये दूरवर पसरलेले समुद्रखाड्यांचे पाणी, हिरवीगार दाट वनश्री, नारळी पोफळीच्या बागा अशा निसर्गरम्य देखाव्याने रत्नागिरी जिल्हा नटलेला आहे. पर्यटकांना मोहिनी घालतील अशी अनेक ठिकाणं या जिल्ह्यात आहेत. गणपतीपुळे म्हणजे माझं सर्वात आवडतं ठिकाण. अशा सुंदर रत्नागिरी जिल्ह्यात दिनकरराव सावंत व सावित्रीबाई सावंत यांच्या घरी पाळणा हलला, मुलगा झाला. दिनकरराव म्हणजे पंचक्रोशीतील मोठी असामी होती. वडिलोपार्जित नारळ आंब्यांच्या वाड्या होत्या, त्याच आता त्यांच्याकडे आल्या होत्या. त्याच वाड्या सांभाळत होते आणि पंचक्रोशीत सर्वात जास्त बागा शेती यांचीच होती. त्यामुळे त्यांना भरपूर मान होता. कोणालाही मदत करायला ते त्वरित धावून जात असत. व्याज न घेता आर्थिक व्यवहार करायचे. तसे ते राजकारणी नव्हते, पण समाजसेवा करण्यात ते अग्रेसर होते. याच त्यांनी घेतलेल्या समाजसेवेच्या व्रताने सगळं गाव त्यांना आप्पा म्हणत असे. आता त्यांना मुलगा झाला होता. सगळीकडे आनंदी वातावरण होतं. मुलाचं नाव त्याने हर्षवर्धन ठेवलं, पण सगळे त्याला हर्षच बोलत असत. हर्ष मोठा होत होता. वर्षे लोटली आणि आप्पाने शेतीतून, फळबागांमधून खूप पैसे कमावले होते. जमीन जुमला, नोकर चाकर भरपूर होते. शेतात राबायला गडी माणसं होती. जे लांबचे होते त्यांना आप्पाने त्यांच्या मळ्यात छोटी घरं बांधून दिली होती. इकडे हर्ष मोठा झाला होता. बापाकडे एवढा पैसा होता, पण त्याला कसला त्याचा बडेजाव नव्हता. त्याचं एकदम साधं राहणीमान असायचं. आप्पाने त्याला पुण्याला पुढील शिक्षणासाठी पाठवलं. इकडे यांच्याकडे पैसे भरपूर येत होते. त्यामुळे आप्पा पहिल्यासारखे राहिले नव्हते. माणसांसोबत गोड बोलून काम करून घेणारे आप्पा आता शिव्या देऊन कामं करून घेत होते. त्यांना फक्त पैसा हवा होता, बस, बाकी काही नको होतं. एवढा पैसा येतोय, कोणाची पण मती फिरणारच ना. त्यांना वाटायचं एवढं काम केलं तर इतकं उत्पन्न आहे, एवढा पैसा येतोय, आणखी जोर जबरदस्तीने काम करून घेतलं तर दुप्पट पैसा येईल. त्यांनी जमिनी खरेदी केल्या, पण तिथे काम करायला गडी भेटत नव्हते. त्यामुळे रात्रपाळीवर त्याच गड्यांना नवीन जमिनी कसायला लावत असत. कोणी ऐकलं नाही, नको म्हटलं तर त्याला शिव्यांची लाखोली वाहत असत. एवढा बदल झाला होता त्यांच्यामध्ये. या बदलाचं कारण काय तर पैसा. याच पैशामुळे त्यांना दारू आणि जुगाराचा नाद लागला होता. त्यांचं म्हणणं होतं, दारू पिणं आणि जुगार खेळणं ही श्रीमंत असल्याची लक्षणं आहेत. हर्ष शिक्षण घेत होता. त्याचं महाविद्यालयात तो रोहिणी नावाच्या मुलीच्या प्रेमात पडला. रोहिणीच्या घरून लग्नाला तर विरोध नव्हता. त्यांना हर्ष पसंत होता. आता राहिला होता तो प्रश्न आप्पांचा.
हर्ष दिवाळीसाठी गावाला आला होता. त्यावेळी त्याने आप्पांना रोहिणीबद्दल सांगून टाकले. आप्पा देखील लगेच लग्नाला तयार झाले. पण हर्ष म्हणाला, लगेच लग्न नको, मला नोकरी करू देत. माझं सगळं स्थिर स्थावर झालं की मग लग्न करू. हे ऐकून आप्पा हबकले. म्हणाले, अरे ही शेतीवाडी, जमीन जुमला तुझंच तर आहे सगळं. जरा लक्ष घातलंस की समजेल तुला पण सगळं काही. यावर तो गप्प बसला आणि दिवाळी झाल्यावर तो शहरात निघून गेला. तिकडून त्याने आप्पांना फोन करून सांगितले की मी तयार आहे जमीन कसायला, तिचीच मशागत करेन, तुमच्यापाशी राहीन, तेवढाच तुम्हाला आधार वाटेल. हे ऐकून आप्पा आनंदाने अक्षरशः वेड्यासारखे सगळ्या घरभर नाचले. सगळे त्यांना बघत होते, पण त्यांचं लक्ष कोणाकडेच नव्हतं. काही दिवसात धूमधडाक्यात हर्ष आणि रोहिणीचं लग्न झालं. रोहिणी सून म्हणून आप्पांच्या वाड्यात आली. दिसायला ती अतिशय सुंदर होती आणि स्वभाव पण एकदम मनमिळावू. त्यामुळेच कदाचित हर्षला ते आवडले असेल. असेच दिवसामागून दिवस जात होते. सगळे आपापल्या कामात व्यस्त होते. हर्ष जवळपास सगळं शिकला होता. त्यामुळे आप्पांवरचा भार थोडा का होईना कमी झाला होता. आप्पांना आता नातवाचे तोंड पाहायची घाई झाली होती. हर्षच्या लग्नाला 2 वर्षे झाली होती, तरी मूल होत नव्हतं. डॉक्टर केले, देवदेव केले, नवस केले, काही गुण आला नाही. हर्षची आई मात्र रोहिणीला सतत टोचून टोचून बोलू लागली होती. शिव्या देत असायची. ते रोहिणीला सहन व्हायचं नाही आणि ती तिच्या खोलीमध्ये जाऊन रडत बसायची. असंच एका रात्री रोहिणीने हर्षला सांगितले, मला माझ्या आईबाबांना भेटायला जायचं आहे. 2 दिवसांनी हर्षने रोहिणीला तिच्या आईबाबांकडे पुण्याला नेऊन सोडलं. रोहिणीने आपल्या माहेरी आल्यावर आईला सगळी हकीकत सांगितली की कशी हर्षची आई आहे, म्हणजे तिची सासू तिला कशी छळते, अपमानास्पद वागणूक देते. रोहिणीची आई तिला सांगते, हे बघ रोहिणी, सगळं नीट होईल. आपण एकदा पुण्याच्या गणपतीला जाऊन येऊया, त्याला नवस करूया. तो म्हणे सर्वांचे नवस पूर्ण करतो. हे ऐकताच रोहिणीच्या चेहऱ्यावर तेज आलं, कारण गणपतीपुळे तिचं सर्वात आवडतं ठिकाण होतं. तिथलं ते मयुरेश्वराचं समुद्रकिनारी असलेलं मंदिर, त्या मंदिराला समुद्राच्या धडकणाऱ्या लाटा आणि मंदिराच्या मागे असलेले डोंगर, खूप मस्त वातावरण असतं नेहमी तिथं. आणि तिथं गेलं की का काय माहिती फारच प्रसन्न वाटतं. अशा वातावरणात ती जाणार होती मोकळा श्वास घ्यायला. तिची आई म्हणाली, आपण 2 दिवसात निघूया. 2 दिवसांनी रोहिणीचा परिवार, आई, वडील आणि ती पुण्याहून गणपतपुळेकडे रवाना झाले. पुण्याच्या गणपतीचं दर्शन घ्यायचं आणि रोहिणीला सासरी सोडायचं असं त्यांचं एकंदरीत नियोजन होतं. 8 तासांच्या प्रवासानंतर ते गणपतीपुळ्याला पोचले. दर्शन दुसऱ्या दिवशी घेणार होते. आदली रात्र त्याने गणपतीपुळ्यात काढायची ठरवली. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे सकाळी लवकर उठून ते तिघेही मंदिरात गेले.
रोहिणीची आई मयुरेश्वरासमोर हात जोडून उभी होत म्हणाली, देवा मयुरेश्वरा, आज तू मला, माझ्या लेकीला, माझ्या कुटुंबाला काहीच कमी पडू दिलं नाहीस. जे मागितलं त्यापेक्षा नक्कीच जास्त आमच्या पदरात पडलं. पण आता शेवटचं मागणं मागते तुझ्यापुढे, ते देखील माझ्या लेकीसाठी. तिने नवस मागितला की जर माझ्या मुलीला पुढील एक वर्षात मूलबाळ झालं तर मी तुला सोन्याने माखलेला एक मुकुट अर्पण करेन. आपल्या आईचं हे बोलणं ऐकताच रोहिणीच्या मनात प्रश्नांचं काहूर उठलं. तिला वाटलं आपली आई देवाला लाच देते की काय? नवस वगैरे खरंच अशा काही प्रथा आहेत का की देव सांगतो यांना की तुम्ही नवस करा, आम्ही तुमची इच्छा पूर्ण करू? हे खरं असतं? पण ती मनात म्हणाली, हे खरं नसतंच मुळी. माणसाने लोभापायी बनवलेल्या काही नियमांना आपल्यासारखे लोक बळी पडतात आणि त्यातला एक नियम म्हणजे नवस, जो की माझ्या आईने माझ्यासाठी केला आहे. तिला वाटत होतं जावं सांगावं आईला की हे नवस वगैरे काही नसतं, पण तिच्या आईची श्रद्धा होती. तिला तडा जाऊ नये यासाठी तिने मौन पाळलं. काही न बोलता निमूटपणे दर्शन घेतलं. देवाकडे तिने देखील काहीतरी मागितलं असेलच, कारण माणूस किती पण दूरच्या विचारांचा का असेना, लोभापायी तो काहीही करू शकतो. रोहिणीचा परतीचा प्रवास सुरू झाला तिच्या सासरी जाण्यासाठी. पण ती यावेळी टवटवीत दिसत होती. सासरी जाताना तिच्या मनात भीती नव्हती की कसलं दडपण नव्हतं. मुळात तिला पण प्रश्न पडला की असं का वाटत आहे मला? ते सासरी पोचताच त्यांना अनपेक्षित धक्का बसतो, कारण एवढ्या 10 ते 15 दिवसांच्या दरम्यान दिनकररावांचं दारूचं आणि जुगाराचं व्यसन भयानक वाढलं होतं. त्यांनी यापायी बरीच जमीन विकली होती, कामगार काढून टाकले होते. ते कामगार हर्षच्या हातापाया पडत होते, विनवणी करीत होते, आम्हाला काढू नका, कामावर ठेवा. पण हर्षच्या हातात अजून तर कारभार सगळा आला नव्हता. दिनकरराव बोलतील तो शब्द अखेरचा. एवढं सगळं घडून गेलं होतं आणि रोहिणीला हर्षने कधी फोनवर काहीच सांगितलं नाही याचं जास्त वाईट वाटलं तिला. 2 महिने उलटून गेले आणि रोहिणीने गोड बातमी दिली. तिला दिवस गेले होते. जरा अस्वस्थ वाटू लागल्याने ती आणि हर्ष डॉक्टरकडे गेले असता त्यांना समजलं. हर्ष तर आनंदाने वेडावून गेला होता. या क्षणाची त्याने जवळपास 3.5 वर्ष वाट पाहिली होती. त्याला असं झालं होतं कधी घरी जाऊन सगळ्यांना सांगतोय. घरी बातमी धडकताच सगळे आनंदी झाले. सगळीकडे आनंदी वातावरण झालं होतं. कालपर्यंत शिव्या देणारी सासू आज सुनेची दृष्ट काढत होती. आप्पा सावंतांच्या वाड्यात आता एक नवीन पाहुणा येणार, आपल्याला आजोबा अशी साद घालणार, दुडूदुडू सगळीकडे पळणार, भूक लागली की रडणार, हा सगळा विचार करून आप्पा फारच खुश होते. आप्पाने देखील आनंदाच्या भरात आजपासून दारू आणि जुगाराचा नाद सोडल्याची घोषणा केली. सगळ्या घराला दिवाळसण आल्यासारखं उधाण आलं होतं.
काही महिन्यांनी घरात पाळणा हलला. रोहिणीला मुलगी झाली होती. सगळे आनंदित होते. आप्पांनी जवळपास 10 ते 15 किलो बर्फी सगळ्या गावभर वाटली. सगळेच खुश होते. जवळपास अडीच तपांनी या वाड्यात नवजात शिशूच्या रडण्याचा आवाज घुमला होता. सर्व काही सुरळीत चाललं होतं. हर्षच्या मुलीचं बारसं झालं. नाव ठेवण्यात आलं आर्या. बघता बघता आर्या 2 वर्षांची झाली. तोतरं बोलू लागली. आप्पांना बा बा अशी आवाज द्यायची. आप्पा तिला जास्त जवळ घेत नव्हते, कारण त्यांनी तिला जवळ घेतलं की त्यांच्या अवतीभोवती एक वेगळीच वातावरण निर्मिती होई. त्यांना अस्वस्थ वाटत असे. अनेकदा हे झालं, पण ते कधी कोणाला बोलले नाहीत. तरी आर्या सारखी आप्पांच्या जवळ यायची, पण आप्पा तिला जास्त वेळ जवळ ठेवत नव्हते. अशाच एके रात्री आप्पा गाढ निद्रेत असताना त्यांना स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नात एक हिरवी साडी घातलेली, हातात हिरव्या बांगड्या, कपाळावरचं कुंकू पसरून नाकावर आलेलं अशी एक बाई त्यांना दिसली. तिचे डोळे रागाने लालबुंद झाले होते. ती जोरात किंचाळली, दिनकर सावंत, बघ मी परत आलीये, बघ मी परत आलीये. आप्पा दचकून जागे झाले. त्यांना सर्वत्र अंगभर घाम फुटला होता. त्यांनी शेजारी पाहिलं, त्यांची पत्नी शांत झोपली होती. आप्पा पाणी प्यायले आणि म्हणाले, कदाचित कामाच्या ताणामुळे येत असतील असली स्वप्न, आणि त्यांनी दुर्लक्ष केलं. पण दुसऱ्या दिवशी त्यांचं डोकं फार दुखत होतं. डिसेंबर महिना संपत आला होता. अखेरचा एक दिवस बाकी होता. तर त्या शेवटच्या दिवशी आप्पा आणि त्यांच्या गावातल्या मित्रांनी आप्पांच्या मळ्यात एक जंगी पार्टी आयोजित केली होती. तिथे सगळं होतं, मांस, मच्छी, दारू, सगळं काही. यांची पार्टी सुरू होती. आप्पांनी दारू सोडली होती, पण मित्रांच्या आग्रहाखातर त्यांना घ्यावीच लागली. त्यांनी थोडी घेतली तशी आणि म्हणाले, मी लघुशंकेसाठी जाऊन येतो. ते उठले, हातात बॅटरी घेऊन आंब्याच्या बागेत गेले. तिथे त्यांनी आटोपतं घेतलं आणि मागे फिरले तर त्यांना तिथे कोणाची तरी चाहूल लागली. आप्पांना वाटलं कोणीतरी मित्र आला असेल, म्हणून त्यांनी आवाज आला त्या दिशेने बॅटरी मारली. त्या प्रकाशात त्यांना एक बाई दिसली. ही तीच बाई होती जी काल रात्री आप्पांच्या स्वप्नात आली होती. आप्पांची तिला पाहताच बोबडी वळली. सर्व अंगभर घाम फुटला होता. त्यांच्या हृदयाची स्पंदने त्यांना स्पष्टपणे ऐकू येत होती. इतकी जोरात ती धडधडत होती. आप्पा तिच्याकडे पाहत तसेच निपचिप होऊन खाली पडले. त्यांनी थेट डोळा उघडला तेव्हा ते फार बिथरले होते, खूप घाबरले होते. प्रश्नांवर प्रश्न विचारत होते, मी कुठं आहे, ती कुठं आहे? कोणाला काही कळत नव्हतं ते काय बोलत आहेत. तसं डॉक्टरांनी सांगितलं होतं की त्यांना खूप मोठा मानसिक धक्का बसला आहे.
त्यांना सावरायला वेळ लागेल. आप्पा मात्र हळूहळू उपचारांना प्रतिसाद देत होते आणि आठवत होते की ती बाई कोण होती. कारण आप्पांना जसं थोडं आठवत होतं तसं त्या बाईला त्यांनी पाहिलेलं होतं आणि हळूहळू त्यांच्या लक्षात सारा वृत्तांत आला. भूतकाळात घडलेली एक खूप मोठी घटना, जिचा आप्पांना काळाच्या ओघात विसर पडला होता. विसर पडला होता की त्यांना काहीच फरक पडला नव्हता, कारण ते तेव्हा फार निर्दयी झाले होते. 2.5 ते 3 वर्षांपूर्वी दिनकररावांना दारूचा आणि जुगाराचा भयानक नाद लागला होता. अगदी वेड्यासारखं ते वागत होते. पैसे कमी पडले तर जमिनी विकत होते, उधार घेत होते. एवढं सगळं करणारा माणूस फक्त नातू येणार हे ऐकताच दारू आणि जुगार सोडतो, कसं शक्य आहे ना? एके दिवशी आप्पा जुगारात हरले आणि त्यांनी पणाला लावलेले पैसे ते पण गेले. म्हणून ते ज्या दिवशी हरले त्या दिवशी त्यांनी त्यांची जमीन एका माणसाला लगोलग विकली. त्यांचा व्यवहार झाला. जमिनीला लागून विहीर होती, ज्यात बारमाही पाणी असायचं. म्हणून त्यांनी ती एकरभर जमीन कसायला गणपत नावाचा गडी ठेवला होता. तो आणि त्याची बायको दोघे तिथं राहत होते. गणपत दिवसभर राब राब राबायचा आणि त्यातून आप्पा त्याला पगार द्यायचे आणि मग घर चालायचं. पण आता ती जमीन आप्पाने एका माणसाला विकली होती. एके दिवशी तो माणूस आप्पांच्याकडे आला आणि म्हणाला, तुमचा गडी जमिनीची जागा सोडायला तयार नाही आहे. त्याला खरं वाटत नाही आहे की तुम्ही ती जमीन मला विकली आहे. मला ती जमीन आत्ताच्या आत्ता रिकामी करून हवी आहे, अन्यथा माझे पैसे मला परत देऊन टाका. आप्पा दारूच्या नशेत होते आणि हे ऐकताच ते फार संतापले आणि तावातावाने गणपतच्या झोपडीकडे गेले आणि मोठ्याने आवाज दिला, गण्या, बाहेर ये. मालकाचा आवाज ऐकताच एका हाकेतच तो धावत आला आणि आप्पांसमोर येऊन उभा ठाकला. आप्पा म्हणाले, जमीन काय तुझ्या बापाची आहे का रं बांडगुळा? मी ही जमीन या माणसाला विकली आहे आणि आता या जमिनीचा आणि माझा संबंध नाही आहे. तुला एकच सांगतो, दिवस मावळायच्या आत जागा खाली कर आणि पगार घे आणि गाव गाठ. हे ऐकताच गणपा पार कोसळून गेला. विनवण्या करीत म्हणाला, मालक, तुम्ही हाकलून दिलं तर जाऊ कुठं आम्ही? खाऊ काय आम्ही? हे सगळं होत असताना गणपतची बायको बाहेर आली आणि ती देखील गयावया करू लागली. गणपत म्हणाला, मालक, बायको पोटूशी आहे, तुमच्या पोरीप्रमाणे आहे, तिचा तरी विचार करा. हे ऐकताच त्यांच्या तळपायाची आग मस्तकात गेली, कारण हर्षला मूल होत नव्हतं आणि त्यात हे असं गणपत म्हणतोय. आणि आप्पा दारूच्या नशेत होते. संतापाने उफाळून आलेल्या आप्पाने विनवण्या करीत असलेल्या गणपतच्या बायकोला तिच्या दंडाला धरून जोरात हिसडा दिला. तो धक्का इतका जोरात बसला की ती तिथे शेतात ढेकळात पोटावर पडली आणि वेदनेने विव्हळू लागली. तिला 9वा महिना सुरू होता.
गणपत खूप घाबरला. तो पळत बायकोजवळ गेला. ती वेदनेने विव्हळत होती, मोठमोठ्याने रडत होती. आप्पा ते सगळं पाहून जरा बिथरले आणि त्यांनी तिथून त्या माणसासकट काढता पाय घेतला. मागून गणपतने दिलेला मदतीचा आवाज हवेतच विरला. बाकीच्या गड्यांच्या मदतीने गणपतने बायकोला रत्नागिरीच्या दवाखान्यात आणलं आणि त्याला समजलं की बायको पडल्यामुळे त्यांचं मूल दगावलं होतं. त्याने बायकोकडे पाहत मोठ्याने टाहो फोडला. सोबत आलेल्याने त्याला धीर देत शांत केलं आणि त्याच दिवशी संध्याकाळी ते घरी आले. सगळी पांगापांग झाल्यानंतर गणपत आणि त्याची बायको खूप रडले. दोघांनाही समोर काही मार्ग दिसत नव्हता. सगळीकडे अंधारच अंधार दिसत होता. तेवढ्यात त्याची बायको उठली आणि पळत विहिरीकडे गेली. याला इकडे काही कळायच्या आत तिने विहिरीत उडी घेतली. गणपत पोहोचेपर्यंत, पाण्यात उडी टाकेपर्यंत त्याच्या बायकोचा मृतदेह पाण्यावर तरंगत होता. त्याने ते दृश्य पाहताच जोरात टाहो फोडला, पण ऐकायला जवळ कोणी नव्हतं. त्याने पुढचा मागचा विचार न करता घरात गेला आणि एक कासरा घेऊन त्याला स्वतःला लटकवून घेतलं. कारण त्याला माहीत होतं मालकाचं आपण काही वाकडं करू शकत नाही. म्हणून त्याने स्वतःला संपवलं होतं कायमचं. एक हसतं खेळतं घर काही क्षणात उद्ध्वस्त झालं होतं, ते देखील सणासुदीच्या ऐन दिवशी, कारण त्या दिवशी संक्रांत होती. आप्पांना दवाखान्यात बेडवर हे सगळं आठवत होतं, पण त्यांच्या मनात विचार आला, 3 वर्षापूर्वी गेलेली व्यक्ती माघारी कशी येऊ शकते? या घटनेबद्दल रोहिणीला काही कल्पना नव्हती. 2 दिवसांनी आप्पांना घरी सोडण्यात आलं. आप्पा घरी आले, पण ते जास्तीत जास्त वेळ झोपून राहत असत. त्या दिवशी देखील संक्रांत होती. आप्पा घरात त्यांच्या खोलीत होते. हर्ष बाहेर गेला होता आणि रोहिणी आणि तिच्या सासूला देववसायला जायचं होतं आणि आर्या देखील झोपली होती. त्यामुळे रोहिणीने आर्याला उचलून आप्पांच्यापाशी नेऊन ठेवलं आणि म्हणाली, आम्ही येईपर्यंत फक्त लक्ष ठेवा. आप्पाने होकार दिला. या दोघी ववसायला निघून गेल्या. अर्धा तास गेला असेल. आप्पा खोलीतच पुस्तक वाचत बसले होते. अचानक त्यांचं लक्ष आर्याकडे गेलं तर आर्या उठून बसली होती. पण ती रडत नव्हती, ती हसत नव्हती, ती फक्त एकटक आप्पांकडे पाहत होती. सुरुवातीला त्यांना काही जाणवले नाही. जसजसे ते आर्याच्या जवळ गेले त्यांनी तिला आर्या, आर्या असा आवाज दिला, पण तिने काहीच उत्तर दिले नाही. ती एकटक आप्पांकडे पाहत होती. अचानक आप्पांचं लक्ष खोलीतल्या आरशाकडे गेलं आणि त्या आरशात त्यांना आर्याच्या जागेवर गणपतची बायको त्याच हिरव्या साडीत दिसली. ती पोटूशी दिसत होती आणि ती त्यांच्याकडे एकटक पाहत होती. समोर पाहिलं तर आर्या होती आणि आरशात पाहिलं तर गणपतची बायको.
आप्पांना काहीच सुचत नव्हतं. भीतीने ते गांगारून गेले होते. ते पळत उठून खोलीबाहेर आले. त्यांना नीट श्वास देखील घ्यायला येत नव्हता. त्यातच त्यांच्या मनात आलं की आता एकच उपाय आहे, विहिरीवर जाऊन माफी मागणे. असं मनात येताच ते विहिरीकडे धावू लागले. त्यांनी मागे वळून पाहिलं तर आर्या देखील त्यांच्या मागे येत होती, पण ती नुसती त्यांच्याकडे पाहत पळत होती. आप्पा पडत धडपडत विहिरीपाशी पोचले. त्यांनी आतमध्ये डोकावून पाहिलं तर आतमध्ये सगळा गाळ आणि कचरा साचला होता. ते विहिरीमध्ये डोकावून ओरडले, माफ कर मला. तो आवाज विहीरभर घुमला, पण व्यर्थ. एवढ्यात त्यांना मागून आलेल्या त्यांच्या नातीच्या रूपात असलेल्या गणपतच्या बायकोने धक्का दिला. ते विहिरीत पडले. त्यांना चांगलं पोहता येत होतं, पण त्यांचा पाय गाळात खोल रुतला आणि आप्पा हळूहळू बुडत गेले. ते वाचवा वाचवा असं ओरडले, पण त्यांचा आवाज काही विहिरीबाहेर जाऊ शकला नाही. वरती काठावर उभी असणारी आर्या अचानक आप्पांना पाहून जोरजोरात रडू लागली. गणपतच्या बायकोचा सूड पूर्ण झाला होता, पण तिने सूड उगवण्यासाठी 3 वर्ष वाट का पाहिली आणि त्यांच्या नातीच्या रूपानेच सूड का उगवला हे मात्र रहस्यच राहिलं. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.